मराठी भाषेला अभिजात दर्जा लाभल्यामुळे आता मराठी ही भारताचा अभिमान होईल, अशी प्रतिक्रिया भाजपाचे शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केली आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह या निर्णयासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शहराध्यक्ष वाघुले यांनी आभार मानलेत. गेल्या अनेक दशकांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली जात होती. अखेर ऐतिहासिक आणि प्राचीन सांस्कृतिक वारसा असलेल्या मराठी भाषेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच न्याय मिळवून दिलाय. या निर्णयामुळे मराठी भाषेचं संवर्धन, प्रसार आणि जतन करण्यास मोलाची मदत होणार आहे. अभिजात भाषेच्या दर्जामुळे उपलब्ध होणाऱ्या निधीतून संशोधनाला संधी मिळेल, अशी आशा भाजपाचे शहराध्यक्ष वाघुले यांनी व्यक्त केली. या निर्णयामुळे मराठी तरुण तरुणींना शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील. देशातील चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची सोय उपलब्ध होईल. लोकसाहित्य, संतचरित्र, प्राचीन ग्रंथाचं जतन, दस्तऐवजीकरण आणि डिजिटलायझेशन, भाषांतरामुळे मराठी भाषेचा प्रसार जगभरात वेगानं होईल. मराठीतील ज्ञानगंगा असलेल्या राज्यातील बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करण्यासाठी निधी उपलब्ध होणार आहे. सध्या आर्थिक संघर्ष करत असलेल्या ग्रंथालयांना पुन्हा सुवर्णकाळात पोहोचवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरेल, असं वाघुले यांनी सांगितलं.